परिस्थिती. ग्रुप गट क्रमांक नऊ एस आर पी एफ चा फिजिकल चालू आहे. मागं पाणी पा पावसाची परिस्थिती बघून घ्या आणि त्याच्यातही पोराचे पाच किलोमीटरची फिजिकल सुरू आहे. त्यात पोराचे बॅग पाहू शकता, बॅगसुद्धा ओरिजिनल डॉक्युमेंटसुद्धा ओले झाले आहे, तरी पण भरती कॅन्सल झाली नाही अजूनसुद्धा. शंभर मीटर आणि गोळाफेक तरी पाण्या पाण्यापासून त्यांनी चालू केला आहे. आणि दिवसात दिव सकाळी साडेतीन वाजतापासून पोरांना रांगेत उभं ठेवून आज दुपारपर्यंत चार वाजतेपर्यंत त्यांनी आज पूर्ण पाच किलोमीटर घेतलं नाही. आता पाच वाजता पाणी चालू झाल्यावर पाच किलोमीटरचा इव्हेंट आता ते घेतात.
हा.
यांचे सर्वांचे बॅगा बघा, ओरिजिनल बॅग डॉक्युमेंट सगळ्यांचे ओल्या होत आहे.
हात दाखवा रे.
हे पोरं आले आहेत, कोणी कोणी दुरून दुरून नांदेडपासून मुंबईपर्यंत पोरं आले आहेत. हे आमचे पोरं भंडाऱ्याहून आलेले आहेत.
ठीक आहे.
तरी फिजिकल सु अजूनही सुरू आहे. तिथं अजूनही पो पोराचे फिजिकल धावणं सुरू आहे, तरी पण प्रशासन याची काळजी घेत नाही आहे. पूर्ण बॅगांमध्ये पोरां.